घ्राणम अत्यहवत. त्यानंतर घ्राणा घ्राणा घ्राणाच्या ह्याच्या घ्राणेंद्रियाला अतिशय म्हणा श्रेष्ठपणा द्यायला लागला. स यदा मृत्युमत्यमुच्यत, मग मृत्यूला जवळ आणलं, अत्यनुच्यत स वायुरभवत, तो वायू होता. तो एवं वायू, तो वायू घ्राणामध्ये राहत असतो ना, श्वासवायू. तो एवं वायू परेण मृत्युमतिक्रा मृत्युम अतिक्रांतः पवते. मग दुसऱ्यापासून दुसऱ्यांच्या पेक्षाही जास्त मृत्यूला ओलांडून व्हायला लागतो. आता चक्षुर अत्यवहत, मग नंतर चक्षुरेंद्रियाजवळ गेलं. तर त्याचा मृत्यू अत्यमुच्यत, ते मृत्यूच्या जवळ गेलं त्यावेळेस मृत्यूजवळ जाऊन तर आदित्य होत गेला असताना मग तो आदित्य झाला. म्हणून डोळ्यामध्ये आदित्य असतो बरं का. तो असा आदित्य हा परेण मृत्युमतिक्रांत हा तपती. तो आदित्य दुसऱ्यांच्या पेक्षाही श्रेष्ठपणा दाखवायला म्हणून निघाला आणि तप्त होतो. असा त्याच्यानंतर श्रोत्यमत्य होत, मग श्रोत्राच्या जवळ गेला. तद् यदा मृत्युम अत्यमुच्यत, मृत्यूला पार पार करण्यासाठी म्हणून निघाला त्यावेळेस दिशा होता, सगळ्या दिशा उत्पन्न झाल्या. श्रोत्रेंद्रियापासून दिशांच्या द्वारे आपल्याला सगळं ऐकू येत असं काय दिशा होत. ता इमा दिशा त्या सगळ्या ह्या दिशा परेण मृत्यू अधिक्रांता, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असण्यापासून मृत्यूला पार पार करून तो श्रेष्ठ श्रोत्रेंद्रिय काम करायला. मग नंतर असं मनो अत्यवहत, त्यानंतर मनावर गेला, मनाकडे गेला. मनो अत्यवहत तर त्याला मृत्यू अत्यमुच्यत, तर मृत्यूला पार करावा म्हणून विचार केला तर चंद्रमा होत, तर अधिपती चंद्रमा झाला. तो सो चंद्र हा, तो हा चंद्र परेण मृत्यू मृत्यू अतिक्रांतो होती, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या पासून मृत्यू अतिक्राम अतिक्रमण करतो. एवं ह वा एनमेषा देवता, याप्रमाणे ह्याला देवता की मृत्यू अतिवहती, मृत्यूला पार करावा म्हणून निघाला. या एवं वेद, याप्रमाणे ही गोष्ट जो कोणी जाणतो की नाही तो श्रेष्ठ होतो असा अर्थ आहे. तो वायू रुद्र, तो वायू रुद्र शक्र इत्यादी सगळ्यांना बसून वासुदेव वासुदेव बलाश्रय, वासुदेवाच्या परमात्म्याच्या बला बलाचा आश्रय घेऊन विमोच्य एकेकापासून सगळे सोडून पाप संघा सगळ्या पापसंघापासून त्यांना मुक्त करून तम दिशम तम दिशाम अंतेषु आता अपि आक्षेपत, त्यानंतर ती दिशा सगळ्यात शेवटी शेवटची आहे असं सांगून त्याच्यावर राहिले, म्हणजे त्या देहावर राहायला लागले. उन्मुच्य मृत्यू हो, सगळ्या मृत्यूपासून ते उत्पन्न करून दूर करून मृत्यू हो तांश्चैव अधोर्ध्वलोकेषु, त्यानंतर त्या मृत्यूला अधोभागामध्ये ऊर्ध्वलोकामध्ये घेऊन गेला. अग्नी नासिक्य वायुश्च, अग्नी नासिक्य वायू, अग्नी म्हणजे कोण? नासिक्य, नासिकामध्ये राहणारा वायू. दिक्पाः इंद्रादयो अखिलाः, दिक्पालक असणारे असे इंद्रादिक सगळे जणांना बरोबर. सूर्य सोमश्च रुद्रश्च, सूर्य सोम रुद्र तेनैव सपदे स्थितः, त्या त्या आपल्या आपल्या योग्यतेला अनुसरून पदावर स्थान राहिलेले आहेत. आता आत्मने अन्नात यमागा यम आगायत, त्यानंतर परमात्म्याला अन्नापासून श्रेष्ठ असणार असा, अन्नामुळे श्रेष्ठ असणारा असं समजून जेव्हा गायन करायला लागले, उद्गायत उद्गाताच्या स्थानावर राहून गायन करायला लागले, यदि किंच किंचित अन्न अद्यते, जे काही आपण अन्न खातोच नाही, अद्यते अनेनैव तदद्यते, त्याच्यामुळेच तो परमात्म्याला खात खायला मिळत असतं असं वाटत असतं. ह्या प्रतिष्ठिती त्या ठिकाणी आत्मा अन्न स्वरूपाने राहत असतो. प्रतिष्ठती ते देवा ब्रुवन, मग ते सगळे देवता म्हणाले, एतावद्वा इदं सर्वम, हे सगळं त्या सगळं एवढं अन्न इत्यादिकापर्यंत सगळे देवता राहतात. इदं सर्वं यद अन्न यद अन्नं तद आत्मना तद आत्मना आगासिः अनु महास्मिन् अन्न आभजस्व इति. हा, तुम्ही सगळेजण अन्नाच्या ठिकाणी येऊन सगळे गायन करायला लागलायत की नाही, म्हणून तद आत्मना आगासी ही, म्हणून तुम्ही आत्म्याचीच आगा गायन करायला लागलेले आहात. अनुनहा अश्विन, त्याच्या मागे मागे सगळे हे देवता अन्न विभक्त करून घेतात, वाटून घेतात. ते वै मा अभिसंविशत विशत इति, ते अन्नाचे अभिमानी असणारे सगळे माझ्यामध्ये येऊन राहू दे इति असं म्हणायला लागले. तसे इति, तसंच म्हणून सगळे देवता त्याप्रमाणे राहायला लागले. तम समंतम परि परिण्य अविचिंत, सगळीकडून भोवतालून ते सगळे त्या अन्ना अभि अभिमानी असणार असा श्रीहरी परमात्मा आहे ना त्या ठिकाणी येऊन वास कराय. तस्मात म्हणूनच या अनेन अन्नमत्ती, ह्या सगळ्या गोष्टींच्या या सगळ्या देवतांच्या मुळेच अन्न जे काही खातो अन्नमती ते न एताः तृप्यंती, त्याच्यामुळे हे सगळेजण संतृप्त होतात देवता. त्या परमात्म्याच्या भोवताल बसलेले असतात ना सगळे देवता प्रसन्न होतात, संतुष्ट होतात. एवं हवा एनम स्वा अभिसंविशंती, याप्रमाणे या परमात्म्याच्या जवळ सगळेजण येऊन राहतात. भर्ता स्वानां श्रेष्ठ पुरयेताः, हा आपला सगळ्यांचा भर्ता आहे, स्वामी आहे, पोषक आहे, श्रेष्ठ असणारा म्हणूनच त्याला श्रेष्ठ म्हणून मानतात. भवती एताः भवती अन्नादो अधिपती य एवं वेद, म्हणून तोच खरा अन्नाद आहे, अन्नदान देणार आहे, अन्न घेणार आहे, अधिपती आहे. य एवं वेद ह्याला जो कोणी असं जाणतो. यौ ह एवं वेदम, याप्रमाणे ह्या परमात्म्याला अशा रीतीने जाणणारे स्वेषु प्रतिप्रती बुभूषती, ज्या त्यामध्ये असणारे जे जे काही देवता त्याच्याबरोबर असतात की नाही, तर त्यांना पाहिजे असणारे सगळ्या गोष्टी भोजन करण्याची इच्छा करतो, खाण्याची इच्छा करतो. न एव अलम भार्येभ्यो भवती, भार्यापासून सोडून कोणीही राहत नाही. अथ य एवं एव एतम अनुभवती, जो ह्याच्याबद्दल चांगला जाणून घेतो. यो व एतम यो वैतम अनुभार्याम, भार्येच्या बरोबर सगळेजण मिळून दोघ सगळेजण देवता आपल्या आपल्या भार्येसमोर भार्येच्या बरोबर होम बुभूषती भोजन करतात. सह एव अलम भार्येभ्यो होती, तोच भार्येच्या बरोबर युक्त असतो म्हणून सांगितलं, योग्यपणे राहत असतो म्हणून सांगितलेलं आहे. अनुभवती तो आ सो अयास्य आंग सो आ सो अयास्य आंगिरसो अंगानां हि रसः प्राणो वा अंगानां रसः प्राणो हि वा अंगानां रसस्तस्मात्. तोच अंगिरस, अंगिरस म्हणजे अग्नी, अंगिरस शब्दाने इथं अग्नी घेतलाय, प्राणात्मा प्राणनामक अग्नी, अंगिरस नावाचा जो आहे तो अंगानाम ही रसा, सगळ्या शरीराच्या अवयवांचा देखील रस होतो. प्राण देखील, त्या प्राणाचा देखील रस होतो. तो प्राण अंगानाम रस हा सगळ्या अंगांचा रस आहे. प्राण हि वा अंगानाम रस हा प्राण हाच, अग्निशब्दवाच्य असणारा प्राण हाच अंगानाम रस हा सगळ्या अंगांचा रस आहे. तस्मात् त्याकरता यस्मात् कस्माच्च अंगात प्राण उत्क्रामती, म्हणून ह्या त्या कोणत्या ना कोणत्या तरी एका स्वरूपाने प्राणापासून हा प्राण उत्क्रामती, ह्या शरीरापासून उत्क्रामती म्हणजे निघून जातो.
तदेव तत् शुष्यती, त्यानंतर तेच त्या प्राणाच्यामुळे सगळं शुष्क व्हायला लागतं. हे जेव्हा अंगानाम रस हा, कारण हाच की अंगांचा रस आहे म्हणून शुष्क होतो. एष उ एव बृहस्पती, त्यालाच बृहस्पती देखील म्हणतात. वाग्वै बृहती, हम्म, अत्यंत श्रेष्ठ असणारी वाणी. तस्या एव पती, त्या वाग्देवीचा बृहती शब्दवाच्य असणाऱ्या वाग्देवीचा पती आहे. तस्मात् बृहस्पती, म्हणून त्याला बृहस्पती असं म्हणतात. स्त्रीगुणे सर्व पूर्णत्वात बृहतीत सरस्वती, स्त्रियांच्या गुणांनी सगळ्या गुणांनी पूर्ण होतो, तर संपूर्ण होतो, याकरता बृहती शब्दांनी वाच्य असणारी सरस्वती. अनंत वेद रूपत्वात, अनंत वेदांच्या रूपाने असते ती सरस्वती, म्हणून दैव ब्रह्मेति कीर्तित, तिलाच ब्रह्म म्हणतात, म्हणून वेदांना ब्रह्म म्हणतात. ब्रह्मपारम मुने स्तोत्र म्हणतात, म्हणून ते ब्रह्मपार स्तोत्र म्हणून त्यामध्ये ब्रह्म म्हणजे सरस्वती आहे. विष्णुदा ब्रूहितत्वाद्वा अब्रूहितत्वाद्वा, विष्णू विष्णू परमात्म्याचं गायन करत असते, याकरता ती मोठी मोठ्या स्वरूपाने राहत असते, म्हणून बृहती म्हणून म्हणतात. तत्पतीर्वायुरीश्वरः, आणि त्या बृहती शब्द असणार वाच्य असणाऱ्या सरस्वतीचा म्हणजे भारती देवीचा पती म्हणजे वायू आहे. वायुरीश्वर हा, वायूला देखील वायूला अधिपती म्हणजे वायू हा वाग्देवीचा अधिपती आहे. एष उ एव ब्रह्म बृहस्पती ब्रह्मणस्पती, त्याला ब्रह्मणस्पती देखील म्हणतात. हम्म वाग्वै ब्रह्म तस्या एष पती तस्मात् ब्रह्मणस्पती. वाक म्हणजेच ब्रह्म वेद, तस्या एव पती त्या वाग्देवीचाच पती असल्या कारणाने त्याला ब्रह्मणस्पती देखील म्हणतात त्या वायुदेवाला. एष उ एव सामा, म्हणून हा सामवेदाचा अधिपती आहे. वाक वै साम, वाक म्हणजे वाणी म्हणजे साम. एष सा चामस चामश्चेती, एष च एष सा च आवश्चेती साम, ती आणि तो दोघं मिळून असतात म्हणून साम. आम म्हणजे युक्त असणारा, राहणारा, बरोबर राहणारा, त्या वाग्देवीच्या बरोबर राहणारा असतोय म्हणून याकरता साम. म्हणून सामवेदाला साम म्हणायचा शब्द शब्दाने बोलवायचंच कारण ते आहे. सामत्वम सामत्वम सामनः सामत्वम, सामवेदातील सामत्व, साम म्हणजे गायनपणा जे आहे की नाही ते त्याचं स्वरूप आहे. यद्वै वा यद्वै व यद्वा एव यद्वैव समः प्लुषिताः समो मशकस्य मशकेन समो नागेन सम मया स सम म्हणजे सगळं नियुक्त असणार. प्लुषिता म्हणजे आप्यायित असणारे. समहा सम म्हणजे शब्दाने मशक देखील होतात. समो मशकेन, मशक म्हणजे माशा, मा समा त्याच्यासारखा आहे तो. समो नागेन, नाग म्हणून जसे असतात की नाही, नागांच्या सारखा आहे तो. सम एत स्त्रीभिर्लोकैः, या तिन्ही लोकांच्या द्वारा म्हणजे लोकांच्या मुळे तो समा आहे, सम आहे. त्रिभिर्लोकैः समो अनेन सर्वेन, सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींनी तो समान आहे वायू, प्राणवायू. तस्मादेव साम, म्हणूनच त्याला साम म्हणतात. अश्नुते साम्नः सायुज्यम सलोकताम, त्या सामवेदाच्या गायनामुळे लोकांना जे आहे सा सायुज्य लोक प्राप्त होतो, सालोक्य लोक सलोकता प्राप्त होतो, म्हणजे मोक्षाचे स्वरूप प्राप्त होतात. एवं एतत् सामवेद, याप्रमाणे साम असं जो कोणी जाणतो की नाही त्याला ते लोक प्राप्त होतात. एष उ वा उद्गीत, म्हणून त्यालाच सामवेद गाणारा जो असतो त्यालाच उद्गीत म्हणतात. उद्गीत शब्द असणारा प्राण, त्या प्राणाने प्राणेन हीदम सर्व उत्तब्ध उत्तब्धम, त्या प्राणाच्यामुळे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी उत्तब्ध होतात, म्हणजे आरामशीर उच्च रूपाने गायन करायला लागतात. वागेव गीतोच गीतोच्च, गीता म्हणजे गीत म्हणजे गायन करणारी सामग्री, वाणीच असते, वाणीमुळेच गायन करू शकतो, म्हणून तिला गीत म्हणजे गायन करणारी, उत गीत उच्च स्वरूपाने गायन करणारी, म्हणून त्याला उद्गीत असं नाव आलेलं आहे. सारत्वात स्त्रीषु सा देवी, सार रूपाने सगळ्या स्त्रियांच्या मध्ये ती देवी श्रेष्ठ म्हणून मानली जाते. ते युक्ता सामरूपा, सामरूपामुळे श्रेष्ठ मानली जाते. गीते त्युक्ता तदुद्गीता, गीता म्हणजे गायनाची पद्धत, त्याला उद्गीत म्हणतात. उद्गीता सामाख्य अर्धतनुस्तथा, साम शब्दांनी अर्ध्या शरीराने सीता सरस्वती देवी वाग्देवी, आणि अर्ध स्वरूप जे आहे पुरुषाचं असते म्हणजे वायू. अर्ध नारी नरवपूर वायू कुत्रची देवता. काही काही ठिकाणी अर्धनरी नार अर्धनरी नर अशा रूपाने वायुदेवाचं स्वरूप दाखवलेलं आहे.
तद्धापि तत् ह अपि, ते खरं खरं सांगायचं म्हणजे ब्रह्मदत्तश्च, ब्रह्मदत्त हे ब्रह्माने दिलेलं आहे. चेकिताने अयो राजानाम, राजानाम सगळ्यांना चेकितान म्हणजे चांगलं स्वरूप किंवा चांगलेपणा आणून देतो. भक्षयन उवाच अयम राजानं भक्षयन, राजाला भक्षण करायला जाऊन उवाच अयम तस्य राजा, अरे हा सगळ्यांचा राजा आहे बरं का म्हणून म्हणाला. म्हणजे प्राणवायू अग्नी हा सर्वांचा राजा आहे. मूर्धानं विपातयती, मूर्धानं विपातयताद्या अद्यजी तो खाताना सगळा मूर्धा आधी बाहेर दूर करून टाकतो. हम्म आद्य आद्य ईतः आद्यदीतः खाण्याच्यासाठी पाहिजे म्हणून मूर्धानं काढून टाकतो. हम्म यदि तो यास्य अयास्य हा आंगिरस नावाच्या स्वरूपाने आलेला आहे की नाही इथे याच्याजवळ बरोबर. हम्म असो आंगिरसो अन्येन उदगायती, आंगिरस हा अग्नी दुसऱ्या शब्दांनी गाय उद्गायन करायला लागतो. उदगायती वाचाच एव स प्राणेन चोदयादि, तो वाणीने काय करतो, प्राणाला बरोबर घेऊनच उदगायती, उद्गायती म्हणजे उच्चरित आणि गायन होतो. अयास्यो विश्वसृक यज्ञे तेनाविष्टोन्वय गायत. अयास्य नावाचा जो आहे की नाही विश्वसृक यज्ञामध्ये विश्वसृज नावाचा यज्ञ आहे, त्याच्यामध्ये प्राणदेवानी आविष्ट होऊनच तो त्याला प्राणाला धरून गायन करतो, उद्गायन करतो. अयास्य नावाचा ऋषी. तस्य एतस्य साम्नो या स्वं वेद, त्या त्या सामवेदाचा जो स्वतःच स्वरूप काय आहे जाणतो. भवती हास्य स्वं तर ते हे स्वरूप होतं. तस्य वै स्वर एव स्वं, त्याचा स्वर हेच स्व सम आहे, त्याच्यामध्ये सत्वपणा आहे. तस्मात् आर्तिज्यम करिष्यन वाची, म्हणून ऋत्विज होऊन त्या ठिकाणी वाणीच्या द्वारे उद्गायन करायला लागतो. वाची स्वरविच्छेत, वा आपल्या वाणीमध्ये स्वर प्राप्त व्हावा म्हणून इच्छा करतो. तस्मात् आर्तिजन करिष्यन वाची स्वरमिच्छेत, वाणीमध्ये स्वर प्राप्त करायला लागतो. आ उ इत्यादी पद स्वर, स्वराचे स्वरूप. तया वाचा तसल्या वाणीने स्वरसंपन्न या संपन्न असणा स्वराने युक्त असणाऱ्या अशा वाणीने आत्युज्यम करूयात, ऋत्विपणाचे कार्य करावे. तस्मात् यज्ञे स्वरवंतम दिदृक्षंत एव, म्हणून यज्ञामध्ये जे कोणी स्वरयुक्त असणारे गायन करत असते की नाही त्यालाच सगळे पाहत असतात. दिदृक्षंत दिदृक्षंत अतो यच्च स्वं भवती, त्यानंतर जो कोणी स्व स्वतः होणार गायला लागतो, भवती हास्य स्वम एव एवं एतत् साम्नः संवेद. म्हणून स्वतःचं स्वरूप काय आहे असं दाखवण्यासाठी म्हणून तो आपलं स्व स्वर उच्चारण करतो. त्याच्यामुळे सामवेद हे प्रसिद्ध झाले. संवेद, स्वतःचा वेद म्हणजे सामवेद असं म्हणलं जात. संवेद तस्य एतस्य सामनो या सुवर्णं वेद, या सामवेदाचा जो कोणी सुवर्ण जाणून घेतो की नाही, चांगलं वर्ण स्वरूप जाणून घेतो, भवती हास्य सुवर्णम, त्याला ते सुवर्ण प्राप्त होतं. तस्य वै स्वर एव सुवर्णं भवती, म्हणून त्याचं हे जे स्वर आहेत की नाही तेच सुवर्ण होतात. हास्य सुवर्ण ह्याला सुवर्ण देखील प्राप्त होतं. एवं एतत् साम्नः सुवर्ण वेद, याप्रमाणे सामवेदाच्या द्वारे सोनं प्राप्त होतं म्हणून जो कोणी जाणतो त्याला सोनं प्राप्त होतं, म्हणजे सुवर्ण प्राप्त होतं. गृह कोश गृह कोशादिकम गृह कोश इत्यादिक यत् स्वं रूप रूप्यस्य स्वं रूपं स्वतःचं जे रूप आहे ते तद् रूप्यस्व स्वरशिरः स्वरस्थितः, हे ते रूप आणि स्वरामध्ये राहत असतो. भूषण स्वर्णरूपी च, भूषण देखील सोन्याचेच असतात सगळे. देवादी स्वरस्थितः, आदी स्वरामध्ये राहणारं भूषण सगळे सुवर्णाचे असतात सांगितलं. तस्य एतस्य साम्नो ह्या प्रतिष्ठा वेद, जो कोणी ह्या सामवेदाचा प्रतिष्ठा जाणतो, प्रतिह तिष्ठती, सगळ्यात श्रेष्ठ म्हणून राहतो. तस्य वै वागेव प्रतिष्ठा, त्या सगळ्या लोकांना वाणीच मुख्य प्रतिष्ठा देणारी आहे. वाची ही खलु एष एतत् प्राणः प्रतिष्ठित, वाणीमध्येच खरोखर हो प्राण देखील त्या ठिकाणी अग्निस्वरूपाने प्राण देखील प्राण देखील त्या ठिकाणी राहत असतो. गीयते अन्न इत्यवह एकः आहु, म्हणून अन्न स्वरूपी असणाऱ्या परमात्म्याचं गायन करतो म्हणून उद्गीत त्याचं नाव येतं. वागिंद्रियम पीठरूपम तस्य देवस्य संस्थितम, वाघेंद्रिय जे आहे एक पीठ असल्यासारखं असते, त्या देवा परमात्म्याचं एक पीठ आहे ठेवायचं. गानकाले अन्यदा त्वन्नम, गायन करताना ते पीठ स्वरूपाने असतं, बाकीच्या वेळेस मात्र अन्न स्वरूपाने असतं. प्राणपीठ इति स्मृतम, म्हणून प्राणपीठ म्हणून त्या परमात्म्याला म्हणतात. अथातः अथात पवमानानाम एव अभ्यारोहः, हे सगळे पवमानाचे अभ्यारोह म्हणजे वर चढण्याची गती आहे. सवै खलु प्रस्तोता साम प्रस्तौती, तोच प्रस्तोता रूपाने सामगायन करत असतो. स यत्र प्रस्तु प्रस्तूयात तदेतानि त्याचे तो जो प्रस्तावना करायला जातो ते सगळे जपेत. असं तो मा सद्गमय, तो काय जप करतो असत असणाऱ्यापासून मला माझ्या बुद्धीला वापरू नाही किंवा माझी बुद्धी असत स्वरूपाने राहू नाही. तमा तमो रूपाने असणारी जी आहे ज्योत, माझ्यामध्ये असणारी ज्योती नष्ट करू नाही. तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय, मृत्यूपासून मला अमृत स्थान प्राप्त व्हावं किंवा मिळावं. स यदाह असतो मा सद्गमयेती, तो जे म्हणला ना असत असतपासून माझं सत्स्वरूप जाऊ नये म्हणून मृत्युर्वा असत सम असत सम असत अमृतम, मृत्यू म्हणजे असत आणि त्याच्यापासून अमृत प्राप्त व्हावा मला. मृत्यू मा अमृतम गमय, मृत्यूपासून मला अमृत रूप प्राप्त होऊ दे, अमृत गती प्राप्त होऊ दे. हं गमय अमृतम मा कुर्वीती, मला अमरण म्हणजे मरणरहित असणारा असा करावा. इत्येव एतदाह, तेच सांगायला लागले. म्हणूनच तमसोमा ज्योतिर्गमय इति, माझ्यामध्ये असणारी ज्योती तमो गुणांनी नष्ट होऊ नाही. इति मृत्युर्वै मृत्युर्वै तमो ज्योतिरमृतम, मृत्यू म्हणजे तम, ज्योती म्हणजे अमृत. मृत्यूर्मा अमृतम गमय, मृत्यूपासून मला मृत्यू न मिळावी असं करून मला अमृत प्राप्त होण्यासाठी म्हणून प्रयत्न म्हणजे द्यावा, आणून द्यावं, प्रयत्न करून द्यावा. मृत्युर्वै तमो ज्योतिरमृतम, मृत्युर्वै तमः, मृत्यूलाच तम म्हणतात आणि तम ज्योती म्हणजे अमृत. मृत्योर्मा अमृतम गमय अमृतम माम कुर्विती, आणि मृत्यूपासून मला अमृत प्राप्त करून घ्यावा, अमृत मला प्राप्त व्हावं म्हणून असं आहे, असं सांगितलं. मृत्योर्मा अमृतम गमय अमृतम माम कुर्विते तदैव एत इत्येवै तदाह, म्हणून तेवढंच सांगत असतं ते. इति मृत्योर्मा अमृतम गमय, मृत्यूपासून मला अमृत प्राप्त व्हावा. तमो ज्योतिरमृतम मृत्युर्मो मा अमृतम गमया अमृतम मा कुर्वित्येता इत्येतः, याप्रमाणे मला अमृत्य करावं म्हणजे मुक्त करावं. मृत्युर्मा अमृतम गमयेति नात्र तिरोहित विवाह अत्यस्थः अस्त्यथ, म्हणून या ठिकाणी तिरोहित कोणतीही होत नाही, आलेले जे आहे नष्ट होत नाही. आणि इतर आणि स्तोत्र जे दुसरे स्तोत्र आहेत ते ते देखील परमात्मा परत आहेत, परमात्म्यासाठी म्हणूनच आहेत. आत्मने अन्नाद्य मागायेत, अन्नाद्य रूपी असणाऱ्या परमात्म्याचं गायन करत असतात. तस्मात् तेषु वरम वृणी, त्याच्यापासून खरं सांगायचं तुम्ही वर मागून घ्या. यं कामं कामयेत तं स एव स एष एवं विदुः तो ते सगळं देणार आहे म्हणून समजून घ्यावं. उद्गाता आत्मनेवा यजमानाय वा, उद्गाता स्वतःसाठी म्हणून किंवा यजमानासाठी म्हणून काम अशी कामना करतो. मृत्यू लोक सोडून अमृत असणारा अमृत लोक लोकाला घेऊन जावं. तथ एत लोक देव न हा एवा एवा आलोक्यताया, याप्रमाणे आलोक्य म्हणजे असं दिसून येणारं स्वरूप दिसून यावं. अशा असते एवं सामवेद, याप्रमाणे अशा साम सामाच्या बद्दल जो कोणी जाणतो तीच तशा लोकांची तशा सामाची आपण आशा बाळगावी, म्हणजे मिळावं म्हणून प्राप्त प्रार्थना करावी. पवमाना इति प्रोक्ता मुख्य वायुत्व योगिनः. आता ह्याच्याबद्दल भाष्य आहे, ते भाष्य सगळं उद्या सांगूयात. हम्म अरे पवमाना इति प्रोक्ता उद्या. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः.
हरे नमः.
हरे.
मकर.